मुख्यमंत्री devendra fadnavis हे पहलगाम हल्ल्यामध्ये मृत्युमुखी पडलेल्या गनबोटे आणि जगदाळे परिवारांची भेट घेण्यासाठी पोहोचलेले आहेत.
काकांनी मग त्यांना त्यांच्या बाबांच्या हस्ते काढले आणि ते काढून आणि तेवढ्यातच मग त्यांना गन आणि कॉल म्हणजे यांना, तर त्यांना पॅनिक झाले थोडे, हे काय झालं म्हणून पॅनिक झाले.
मुख्यमंत्री devendra fadnavis हे पुण्यामध्ये पोहोचलेले आहेत. खरं तर पहलगाम हल्ल्यामध्ये मृत्युमुखी पडलेल्या गनबोटे आणि जगदाळे या दोन्ही परिवारांची ते भेट घेत आहेत आणि त्यासाठी ते पुण्यामध्ये पोहोचलेले आहेत. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांकडून या दोन्ही परिवारांची भेट घेतली जाते.
तर मग त्यांनी ते काय झालं तर लोकलनी कोणी त्यांना सांगितलं तिकडे की बाबा जानवर किंवा शेर आहे शेर आहे म्हणून आम्ही असं हवे फायर करतात की जेणेकरून ते आपल्यापर्यंत येऊ नये म्हणून किंवा पर्यटकांपर्यंत येऊ नये म्हणून. तर मग हे ऐकल्यावर जेव्हा बाबा म्हटले की आपण सगळे बसून घेऊ किंवा झोपून घेऊ, म्हणजे की ते आपल्याला इजा पोहोचवणार नाही तो आणि आपण बचावले जाऊ म्हणून. तर मग बाबा म्हणजे आई अशी इकडे मांडी घालून बसली, बाबा ते समोर आडवे असे झोपले पोटावरती, आणि आसावरी आणि काकू आणि जगदाळे काका असे त्या साईडला तसेच हे झाले बसले. तर मग बसले असताना मग आईला वाटलं की शेर आहे, मग म्हणते की मी बघते म्हणून शेर म्हणजे आला तर बघूया आपण असं म्हणून अशी मांडीवर बसून बघत होते की कुठनं येतोय म्हणून असं. तर तेवढ्यातच आईच्या मागून तो एक त्यांच्यातला आतंकवादी आला, म्हणजे
प्रतिनिधी बालाजी पोद्दार आपल्यासोबत फोन लाईनवरून जोडले गेलेले आहेत. अधिकचा तपशील त्यांच्याकडून घेऊया. बालाजी, खरं तर विविध राजकीय नेत्यांकडून गनबोटे असतील किंवा जगदाळे परिवार असेल त्यांची भेट घेतली जाते. आता स्वतः मुख्यमंत्री सुद्धा पोहोचलेले आहेत.
नक्कीच प्रथमेश, मुख्यमंत्री जे आहेत ते आज पुणे दौऱ्यावर आहेत आणि त्यांनी आल्यानंतर प्रथमच गनबोटे यांच्या घरी भेट दिलेली आहे आणि सगळी माहिती जी आहे ते मुख्यमंत्री त्यांच्या कुटुंबियाकडून घेत आहेत. त्यानंतर ते जगदाळे कुटुंबांची सुद्धा भेट घेत आहेत. सगळ्याच राजकीय पक्षांच्या नेत्यांनी भेट घेतल्यानंतर आज मुख्यमंत्री स्वतः त्यांची भेट घेण्यासाठी आलेले आहेत. अनेक दिवस झालं या सगळ्या कुटुंबांना काही मदत करता येईल का अशी मागणी सुद्धा होते, त्यावर सुद्धा आज मुख्यमंत्री विचार करतील असं आपल्याला पाहायला मिळते. आणि आता मुख्यमंत्री जे आहेत ते गनबोटे कुटुंबियाशी संवाद साधताना पाहायला मिळत आहेत. प्रथमेश.
हम्म बरं बालाजी, तुम्ही जोडलेलेच राहा.
कानामागे
या दृश्यांमध्ये आपण पाहू शकतोय मुख्यमंत्री खरं तर या कुटुंबियांच्या भावना, त्यांचं दुःख समजून घेत आहेत.
पाठीत छातीत
त्यांची नेमकी काय त्यांचं नेमकं काय म्हणणं आहे हे ऐकतायत.
जमिनीवर हे झाली. तर त्याच्या पुढं तो आला आणि बाबांना त्यांनी डायरेक्ट गोळी घातली, तर ती त्यांना म्हणजे डोळ्यात लागली, तर त्यांचा म्हणजे डोळा असा बाहेर पडला, म्हणजे आईच्या समोर म्हणजे या डिस्टन्सवरतीच ते झालं. तर एवढं म्हणजे त्यांचा आवाज पण नाही निघाला ऑन the spot. त्यांचा थोडासा श्वास चालू होता, पण त्यांना असं मारलं कोणी आपण तर अ तरी म्हणू शकतो, पण त्यांना काहीच नाही करता आलं. आणि मग त्यांचा श्वास थोडासा जोरात चालू होता, तेवढ्यात मग गेला. आणि त्यांचे पण मग पूर्ण पॅन्ट जी आहे ती पूर्ण रक्ताने एकदम भरलेली हे आहे. आली आता कार, आम्ही दुखून धुवायचं.